म्हणजे एवढं मोजकं पाहिजे होतं ना तेवढं सगळं आणलंय. तुम्हाला दाखवते मी काय आणलंय. नमस्कार मंडळी, खूप दिवसापासून पावसानं इतका धुमाकूळ घातला आहे आणि आज थोडासा पाऊस नव्हता, थोडंसं असं उजाडलं होतं. म्हटलं चला डीमार्टला जाऊया, सामान आणायचं होतं खूप सारं खूप दिवसापासून. आणि डीमार्टमध्ये काही फार्मसी पण उघडली बघा, इथं औषध गोळ्या पण मिळत आहेत थोडंसं स्वस्त दरामध्ये. मी फक्त बघितलं, काही विचारलं नाही, पण फार्मसी बरेच दिवस झाले उघडले, पण मी कधी लक्ष दिलं नाही एवढं, किंवा आज मी म्हटलं शूट घ्यावं थोडं तुम्हाला सांगावं. तर ही अंबरनाथ आणि बदलापूरच्यामध्ये जे डीमार्ट आहे ना ते डीमार्ट आहे हे. आणि साहेबांना बोलले मी आज तुम्ही बॅग घेऊन नंबर लावून या, <laughs> कारण की मी नेहमी जाते तिथं आणि आज लाईन पण नव्हती. म्हटलं तुम्ही जाऊन या. आणि असं पण शूट घेत नाही ते मी गेल्यानंतर, म्हटलं मी घेते. आणि एक ब्रेड घ्यायला सांगितलं ह्यांना. आणि ब्रेडचं कसं आहे, आम्ही दोघंच आहोत आणि मी जास्त काही ब्रेड वगैरे खात नाही आणि मग त्याच्यामुळे ब्रेड असं राहून जातं आहे. आणि आज डीमार्टमध्ये जास्त गर्दी पण नव्हती, तुम्ही बघू शकता खूप कमी लोकं होती, कारण की आम्ही विकेंडला गेलेलो नाही, मध्येच आहे. मला वाटते बुधवार असावा, म्हणजे लक्षात नाही आता कुठला डे होता, कारण हा व्लॉग मागच्या आठवड्यातला आहे. आणि मी चिठ्ठी बनवलेली, तुम्हाला सांगितलेलं की काय काय सामान घ्यायचं आहे मला, आणि तुम्हाला फक्त इथं रेट दाखवायसाठी मी थोडंफार शूट घेतलं आहे. आणि बघा ड्रायफ्रूट्स बऱ्यापैकी स्वस्त आहेत डीमार्टमध्ये, आणि नेहमी मी डीमार्टमधलेच ड्रायफ्रूट्स आणते आणि चांगले पण असतात. तुम्ही बघू शकता इथं रेट. आणि मी एक पॅकेट घेतलेलं आहे, घरी तुम्हाला मी दाखवणारच आहे काय काय सामान घेतलं आहे. पण इकडे सगळं म्हणजे <laughs> माझ्या आवडीचं सगळं होतं, गुलाबजाम वगैरे, ढोकळा, हे ते सगळं रेडीमिक्स तर मी कधी घेत नाही, पण ज्यांना पाहिजे ते घेऊ शकता. एकाच ठिकाणी डीमार्टमध्ये सगळं छान सामान मिळतं आणि रेट पण बऱ्यापैकी असतात, त्याच्यामुळं buy one get one free पण होतं गुलाबजामुनचं पॅकेट. ह्यांनी मला म्हणत होते घेणार आहेस का गुलाबजामुन, एवढं शूट घ्यायलास? <laughs> मी म्हटलं नाही घेणार आहे, कोण खाणार आहे, कारण की मग मी तर खात नाही आणि ह्यांच्यासाठी एकट्यापुरतं केवढं बनवणार आहे, पोरं तर नाही आहेत आता. आणि गणपती येतोय तसं. आणि डॉलूनं आमच्या ड्रायफ्रूटचे लाडू मागितलेत, सोहमनं पण सांगितलेत मला आई ड्रायफ्रूटचे लाडू कर म्हणून, म्हणून खारीक पण घेतलेली आहे. आणि तसे तर ड्रायफ्रूट्स आहेत घरी. आणि इकडं बघा सगळं आता सगळं चेंज केलं थोडंसं डीमार्टमध्ये, पहिल्यांदा जसं होतं तसं नाही आहे आता. ह्या वेळेला जेव्हा मी गेले ना तेव्हा सगळं चेंज होतं. आणि हे रॉक सॉल्ट आहे, तर मंडळी तुम्ही हे रॉक सॉल्ट घेऊ शकताय, चांगलं आहे. मी झाले आता 2, 3, 4, 3 वर्षात तर झाले असेल, 3 वर्षापेक्षा पण जास्त झाले की हेच मीठ आम्ही काळं मीठ वापरतो. आणि चणे घेतलेले आहेत मी एक पॅकेट, आणि असे स्वस्त पण पडतात, जातात 1-2 महिने तरी जातात ते. थोडे थोडे मी संध्याकाळी चणे खाते, थोडंसं प्रोटीन असतंय, असे काही वेगळं खाण्याचे शेंगदाणे आणि चणे हे एवढं दोनच प्रकार खाऊ शकतो आपण संध्याकाळचं. श्रावण स्पेशल पण इथं होतं, साबुदाणे होते आणि साबुदाणा पॅकमध्ये पण होता आणि खुला पण होता बरं का, सुट्टा मिळतो ना तो पण होता. आणि भगर होती, मी घेतली एक पॅकेट भगर, आणि शेंगदाणे पण आहेत, शेंगदाणे पण छान होते. आता घरी आलो आम्ही, संध्याकाळ झाली आणि मग काय मला शूट करता आलं नाही. आता नेक्स्ट डे आहे नेक्स्ट डे मॉर्निंग आहे आणि मी इकडं तयारी करते आता नाश्त्याची. आज काहीतरी वेगळा नाश्ता काय करावं विचार केला आणि माझ्याकडं रेडी काहीच नव्हतं. रेडी म्हणजे असं काहीतरी स्पेशल बनवायसाठी काही रेडी नव्हतं. आणि जी मी मिसळ बनवलेली त्याच्यानंतर थोडीसे जे स्प्राउट्स ठेवलेले तुम्हाला दाखवलेलेच मी स्प्राऊट ठेवलेले, तर त्याचं काहीतरी वेगळं बनवावं म्हटलं. अशा डोक्यात थोडी कल्पना आली, म्हटलं ह्याचं काहीतरी वेगळं बनवावं आणि आज तुमच्याशी ती रेसिपी मी शेअर करणार आहे. तर कोथिंबीर, मिरच्या असं सगळं काढून घेतलं आणि बाकीचं सगळं फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आणि आता मी पहिल्यांदा पीठ मळून घेणार आहे. तर सगळं साहित्य गोळा करून घेते मी आधी, याचं काय काय लागणार आहे, कारण शूट घेताना कसं आपण ते सामान जवळ असलं की म्हणजे पटकन शूट करता येतं त्याच्यामुळं. आणि मस्त मी आता तुम्हाला पिठामध्ये काय काय घालणार आहे ते दाखवते. तर गव्हाचं पीठ घेतलं आहे थोडंसं, 1 किंवा 2 वाटी, तुम्हाला ज्या तुम्ही जितके लोकं असाल त्या प्रमाणात. मी जास्त पीठ मळून फ्रीजमध्ये तर मी पीठ कधीच ठेवत नाही, पण असेही मी पीठ जास्त मळत नाही. आता आम्ही दोघंच असतो तर, आणि गव्हाचा वापर बऱ्यापैकी कमी आहे माझ्याकडं. मला जर शुगर असेल, डायबिटीज असेल तर मिलेट्सचा वापर जास्त करा, ज्वारी, बाजरी, नाचणीचा वापर करा. तर मी थोडंसं त्याच्यामध्ये बेसन पीठ घातलेलं आहे, 2 वाट्याला एक अर्धी वाटी बेसन पीठ घातलं आहे. आणि मग ह्याच्यामध्ये थोडंसं कसुरी मेथी घालणार आहे, थोडीशी चुरून कसुरी मेथी घालायची आणि थोडासा ह्याच्यामध्ये की नाही ओवा घालायचा आणि थोडंसं चवीनुसार आपलं मीठ घालून हे असं घट्टसर पीठ मळून घ्यायचं. इतकी छान टेस्ट होते ना ह्या पराठ्याची. मला वाटतं हा पराठा तुम्ही कुठंच बघितला नसेल, कारण की माझं <laughs> नवीन इन्व्हेन्शन आहे हे. आज मी पहिल्यांदाच माझ्या मनानंच करणार आहे, कारण हा प्रोटीन रिच नाश्ता आहे आणि काहीतरी असं वेगळं करायचं सतत माझ्या डोक्यात असते, कारण ते मला पण चालेल आणि त्याच्यामध्ये आपल्याला प्रोटीन्स पण मिळतील. सतत काय मग ते स्प्राउट्स तर आपण खातोच, पण सतत कसं काही असंही पावसाळा आहे आणि काही जणांना स्प्राउट्स असे पचत नाहीत बघा, म्हणजे असे आपल्याला तसेच खाल्ले ना म्हणजे भाजायच्या अगोदर किंवा असे कच्चे, तर काही लोकांना असं पचायचा प्रॉब्लेम होतो. तर तुम्हाला जर तसा काही प्रॉब्लेम असेल ना तर मंडळी नक्की तुम्ही ह्या पद्धतीने हा पराठा करून बघा, खूप छान होतो. आता पीठ असं घट्टसर मळून घेतलं आहे आणि आता मी तुम्हाला स्प्राउट्स दाखवते आहे. तर बघू शकता थोडेसेच आहे, जास्त नव्हते, एवढं पण आम्हाला दोघांना खूप झाले. तर कोथिंबीर घेतली, मिरच्या घेतल्यात, कांदा घेतला आहे आणि थोडीशी लसूण घेतलेली आहे आणि हे स्प्राउट्स आहेत आणि पनीर आहे. पनीर घातलं ना मग छान होतं, अगदी मस्त होतं. म्हणजे ही माझीच कल्पना आहे की मी म्हटलं याच्यात थोडंसं पनीर घालावं म्हणजे इतका टेस्टी होईल. तर सगळ्यात आधी काय केलं, मी गॅस चालू केला आणि अगदीच थोडं तेल घालायचं, जास्त तेल घालायचं नाही, अगदीच थोडं घालायचं, कारण की आपल्याला थोडंसं परतून घ्यायचे आहेत आणि हे सगळं आपल्याला मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे, त्यामुळे मी अगदीच थोडं घातलं. आणि ह्याच्यामध्ये फक्त जिरं घालायचं आणि जे आपण ठेवलेले आहेत कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, टोमॅटो नाही का, मिरची, कोथिंबीर, हे सगळं व्यवस्थित की नाही थोडंसं असं लसूण, तुम्हाला जर अद्रक हवा असेल तर ते पण 1-2 तुकडे तुम्ही घालू शकताय, कारण आपल्याला बारीक करायचं आहे मिक्सरला. मी सगळं घातलेलं आहे. कोथिंबीर पण थोडीशी फोडणीत घातली, नंतर मी थोडीशी वरून पराठा म्हणजे करताना जे मिक्सचर तयार होईल ना त्याच्यामध्ये पण घालेल, म्हणजे मस्त होतो पराठा असा खमंग. थोडंसं मीठ घालते आहे आणि तुम्हाला जर ह्याच्यामध्ये लाल तिखट आवडत असेल तर तुम्ही लाल तिखट पण घालू शकता. अगदी मी थोडंसं असं जास्त परतायचं नाही आपल्याला, अगदीच म्हणजे टोमॅटो असा मऊसर होईल असा परतून घ्यायचं आणि आता त्याच्यात स्प्राऊट घालायचे.
तर आपल्याला हे आता मिक्सर थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. थोडंसं गरमच असताना मी केले, पण थोडं थंड केलं की कसं मिक्सरला व्यवस्थित बारीक होते. थोडेसे स्प्राऊट काढून ठेवले, म्हटलं जास्त काही पराठे करायचे नाहीत, ह्यांच्यासाठी दोन, माझ्यासाठी दोन, आम्ही दोन दोनच खातो त्याच्यामुळं. आणि मग असं बघा, असं जास्त पण बारीक करायचं नाही, थोडंसं असं ओबडधोबड ठेवायचं. आणि आता मी ह्याच्यामध्ये घालणार आहे पनीर किसून. हे 200 ग्रॅम पनीरचं पॅकेट आहे. थोडंसं अर्ध्यापेक्षा मी थोडं कमीच घेतलं पॅकेट, पॅकेटमधलं काढून हे बाकीचं मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आणि रोज थोडं थोडं पनीर, आता तर श्रावण महिना चालू आहे तर नॉनव्हेज खाता खाता येत नाही. ज्यांना नॉनव्हेज नाही खाता येत म्हणजे लोक बरे आपण खातच नाही महाराष्ट्रीयन लोकं सर्रास, तर मग असं काहीतरी वेगळं प्रोटीन कसं मिळणार आपल्याला, म्हणून असं काहीतरी डाळी कडधान्य यांचा काहीतरी वापर करून घ्यायचा. आणि मस्त आता हे मिक्स करून घेतलं आहे. आणि याच्यामध्ये थोडंसं मी मला वाटतं लाल तिखट घालावं म्हणून घातलं, कारण की थोडंसं लाल तिखटाशिवाय आम्हाला मजा येत नाही. आणि थोडंसं याच्यामध्ये आमचूर पावडर घालायची किंवा चाट मसाला घालायचा बरं का नक्की. चाट मसाला किंवा आमचूर पावडर घातली ना, थोडंसं ते कसं स्प्राउट्स आहेत आणि त्याच्यामध्ये थोडासा आंबटपणा हा असायलाच हवा. आणि आता पीठ छान असं मस्त मऊ झालं आहे बघा पीठ. थोडं एक 15-20 मिनटं झाली होती मी पिठाला. पीठ थोडंसं आधी मळून ठेवलं की पराठ्या अजिबात फुटत नाहीत आणि छान होतात. आणि आता मस्त इथं पराठे करून घेते आहे मी. तर मंडळी, माझ्या डेली व्लॉग्समध्ये तुम्हाला जे पण मी पदार्थ दाखवते ना ते सगळे तुम्हाला जर वेट लॉस करायचं असेल किंवा तुम्हाला शुगरमध्ये खायचं असेल काही पदार्थ, तर हे असे पदार्थ तुम्ही नक्की करून खाऊ शकता. आणि हेच माझं रुटीन आहे, माझ्यासाठी काही मी वेगळं असं बनवत नाही, म्हणजे सगळ्यांना जे चालतं तेच असं बनवते मी नेहमी. काही थोडंसं प्रोटीनचा विचार करायचा, थोडं आपल्या म्हणजे आहारातून थोडेसे कार्ब्स कमी करायचे, म्हणजे भात कमी करायचा, थोडीसं भाकरी खायची, पण भाकरी एक खायची, दोन नाही. दोन तुम्ही खात असाल तर एक खा, किंवा तुम्ही दीड खात असाल तर मग एकवर या, असं थोडंसं कमी करायचं प्रमाण. आणि भाज्या, फ्रूट, कडधान्य, डाळी ह्यांचा वापर खूप करायचा. तर एका ताईने मला कमेंट केलेली की तू म्हणजे असा डाएट चार्ट किंवा शुगरसाठीचं चार्ट टाक वगैरे. तसं काही वेगळा चार्ट असा मी बनवलेला नाही आहे, पण हे नेहमी आपण हा विचार करायचा की आपल्याला सकाळी उठल्यानंतर डायरेक्ट असं काही खायला घ्यायचं नाही, डायरेक्ट उपमा, डायरेक्ट पोहे असं काही खायला घ्यायचं नाही. एक तर सकाळी उठल्या उठल्या हळदीचं पाणी प्यायचं शुगरसाठी. शुगरसाठीच काय, तुम्हाला जर वेट लॉस करायचं असेल तरी पण तुम्ही हा नियम लावून घ्या. किंवा सकाळी तुम्ही ॲलोवेरा ज्यूस पिऊ शकताय, आवळ्याचा ज्यूस पिऊ शकताय, हे काहीतरी पिल्याशिवाय, किंवा मेथीदाणा भिजवून खायचा. हे माझं जे रुटीन आहे ना हेच आहे. मी नेहमी तुम्हाला दाखवतेच, आता वेगळं आणि काय दाखवणार आहे मी. मी माझं रुटीन आहे ते तुमच्यासाठी नेहमी शेअर केलेलं आहे की काय वेगळं करत नाही मी, तसं जे आहे तेच दाखवते. आणि तेच माझ्या ह्या सगळ्या शुगर माझी कमी येण्यासाठी किंवा माझ्या गोळ्या बंद होण्यासाठी मला उपयोगाला आलेला आहे. डेली मी योगा केल्याशिवाय अजिबात काही खात नाही.
योगा करायचा आहे तुम्हाला, योगा नसेल जमत तर तुम्ही वॉकिंग करा. वॉकिंग तर कराल, काहीतरी वॉकिंग योगा ह्यापैकी काहीतरी करायचं. मी बरोबर 35 मिनटं योगा करते डेली, न चुकता. मी अजिबात योगा केल्याशिवाय काही खात नाही. आणि मस्त बघा हे इतके छान पराठे झालेत. हे नक्की तुम्ही पराठे एकदा करून बघा आणि कसे झाले, इतके चवीला भारी लागतात ना, तुम्ही खरंच ना तुम्ही म्हणाल की खरंच वेगळी रेसिपी आहे आणि काहीतरी नवीन आहे. इतके छान झाले, साहेबांना पण आवडले, त्यांनी पण मस्त खाल्ले आणि मी पण मस्त दाबून मारले. मस्त आम्ही दह्याबरोबर खाल्ले हे पराठे. तुम्ही एखादी चटणी करू शकताय. आणि बघा किती छान झालेले आहेत. नक्की कमेंट करा बरं का, हे बनवून बघा आणि नंतर कमेंट करा. आणखीन एक गोष्ट सांगायची म्हणजे नेहमी की नाही तुम्ही देसी गाईचं तूप 1 चमचा वापरत चला, बराच फरक पडतो. तुम्ही यूज करा आणि नंतर तुम्हाला समजेल काय फरक पडतो.
हॅलो एव्हरीवन, गुड आफ्टरनून सगळ्यांना. दुपारचे वाजलेले आहेत 2:30 आणि सगळं हे जे आम्ही डीमार्टचं सामान घेऊन आलेलो आहोत ते सगळं थोडंसं भरायचं आहे. आणि ह्या ज्या बरण्या दिसत आहेत तुम्हाला, ह्या सगळ्या माझ्या घासून पुसून किचन तर भरपूर छान असं क्लीन स्वच्छ झालं आहे अगदी. आणि जेव्हा पूर्ण किचन मी लावेन ना अजून, म्हणजे फ्रीज मला अजून थोडंसं सेट करायचं आहे, ते सगळं ते करेन ना तेव्हा तुम्हाला मी पूर्ण किचनची छानशी अशी टूर देईन की मी कसं केलं आहे. थोडा फॅन लावला आहे, गरम होतं आहे, पाऊस नाही आहे पण असं थोडंसं उन्हाचं वातावरण आहे, थोडंसं ढगातलं ऊन म्हणतात ना ते आहे, त्यामुळे फार असं गरम होतं आहे बघा असं बसल्या बसल्या. आणि थोड्याच वेळापूर्वी आम्ही जेवलेलो आहोत, मग <laughs> त्यामुळे होतंय तसं. तर आता हे सगळं सामान भरून ठेवणार आहे. तर सामान काय म्हणजे एवढं मोजकं पाहिजे होतं ना तेवढंच सगळं आणलंय. तर तुम्हाला दाखवते मी काय आणलंय. हे आहे आपलं गुलाबजल. आधी बरण्या बाजूला करूया, कात्री वगैरे सगळं घेतलंय आणि जेवढ्या रिकाम्या बरण्या होत्या त्या सगळ्या काढलेल्या आहेत. लागेल सामान काय खूप सारं आणलेलं नाही आहे, तरी पण नाही म्हणजे 5-5.5 हजार काहीतरी बिल झाले. आणि डालून आमच्या सांगितलेलं की तिच्यासाठी सगळे ड्रायफ्रुट्स वगैरे घेऊन ये, मग तिच्यासाठी थोडा खाऊ आणलाय कारण तिच्याकडे आता आम्हाला जायचं आहे. ड्रायफ्रुट्स वगैरे त्यांना आता अलाव केलं आहे त्याच्यामुळं. आणि तिचं NCC पण आहे यावर्षी त्याच्यामुळं. आणि काय सांगायचं, हां तर 15 ऑगस्टला आम्ही कशाला चाललो आहे, कारण की त्यांची परेड आहे त्याच्यामुळं. आणि नेहमी काय होतं आहे, आत्ता मागच्या वर्षी आम्ही 15 ऑगस्टला जाऊ शकलो नाही, गेलो होतो पण कसं लेट गेलो, आम्हाला त्यांची परेड बघताच आली नाही. तरी 26 जानेवारीला मी व्हिडिओ शूट केला होता, तुम्ही बघितला असेल तर नक्की बघा, बघितलं नसेल तर नक्की बघा. आणि आता सामान दाखवते पटपटपट, काय विशेष नाही आहे. हे आहे खारीक, खारीक पण तुम्हाला दाखवलं काय काय ते सामान घेतलं, पण सगळंच काही डीमार्टमध्ये शूट करता येत नाही, कारण की सामान घ्या शूट करा असं ते होत नाही आणि तिथं करायला पण देत नाहीत. आणि साहेबांना आमच्या साबण घे म्हटलं तर बघा कसला घेतलाय, मेडिमिक्स घेतलाय, मला आवडत नाही पण घेतलाय त्यांनी. आणि सामान काय, मूग आहेत, अख्खे मूग आणलेत, डाळवा आहे, चटणी वगैरे करायला लागते त्याच्यामुळं. आणि आता उपवासाचं स्पेशल आणि हे आणले वरई. वरई म्हणजे काही ठिकाणी भगर म्हणतात, आमच्याकडे वरी म्हणतात.
मूग डाळ आणले संपलेली, मटकी, हे तर सगळं लागतंच आपल्याला. आणि चॉकलेट्स वगैरे तिच्यासाठी, हा इयरबड तिच्यासाठी डॉलूसाठीच आणलं आहे. आणि सगळ्यात महाग ही चवळी आहे बघा, ही व्हाईटवाली. मला सांगतोय किती महाग आहे माहिती आहे का? अर्धा किलो ही सत्यमची आहे, सत्यम कंपनीची, पण चांगली आहे, गावठी होती एकदम बारीक. 200 रुपयाला, 199ला अर्धा किलो, म्हणजे 400 रुपये किलो. अय्यो, मी दुसरी घेणार होते पण हे बोलले नाही घे चांगली आहे, <laughs> गावठी आहे त्याच्यामुळे महाग असेल अगं. आणि ज्वारी आणले, एक 2-2.5 किलो आहे ज्वारी. आणि हँडवॉश आणले. शेंगदाणे आता उपवासाला लागतातच शेंगदाणे, आता असं श्रावण चालू होतोय, प्लस जास्त आम्ही काय स्वयंपाकात वापरत नाही, पण असंच खायला जास्त वापरतो शेंगदाणे. आणि लाडू पण बनवायचे मला डॉलूला न्यायसाठी शेंगदाणे, गूळ असं ड्रायफ्रूटचे त्याच्यामुळं. आणि साबुदाणे ते तर लागतंच. आणि हे पण आणलं आहे, त्याला काय म्हणतात तुमच्याकडं? कुळीत. काही ठिकाणी याला हुलगे म्हणतात, काही ठिकाणी कुळीत म्हणतात. मैत्रिणींनो कुळीत खात जावा, खूप चांगलं आहे, म्हणजे खूप खूप चांगलं आहे. तुम्हाला जर काय कंबरदुखी असा काही दुखण्याचा हाडांचा काय प्रॉब्लेम असेल तर कुळीत नक्की भिजून सकाळी उकडून खायचं. आणि त्याचं जे कडण असतं ना ते बिना फोडणीचं, म्हणजे थोडंसं एक चमचा तूप टाकून जिरं टाकून आपण खाल्लं ना मस्त लागतं आणि ते खूप फायदेशीर आहे. माझी कंबरदुखी बऱ्यापैकी ह्याचं जे कुळीतचं सूप असतं ते पिऊन जर कमी झालेलं आहे. आणि काय अजून सर्फ एक्सेल पावडर आणलेली आहे, केवढी माहिती आहे का? 5 किलो, एकदाच 5 किलो आणले, कारण की कोण सारखं सारखं ही गोष्ट सतत लागणार आहे. साबण काय वापरत नाही मी, कारण कपडे आम्ही मशीनला धुतो, त्याच्यामुळं पावडर सतत लागते. आणि आम्ही कॅन्टीनचं सामान आणत नाही बरं का, कॅन्टीनचं सामान असते आमचं, आधी असायचं पण आता आणत नाही आम्ही, कोण आणणार तेवढ्या लांबून. आणि डीमार्टला पण तेवढ्याच किमतीत मिळतं आणि चांगलं मिळतं त्याच्यापेक्षा, असं मला वाटतं. जे लोकं कॅन्टीनचं सामान आणत असतील त्यांना वाटत असेल, पण मी आणत नाही त्याच्यामुळं. आणि तुम्हाला सांगते, म्हणजे आम्ही ग्राउंडनट तेल वापरतो, ते पण फिल्टर्ड, बघा लिहिलेलं आहे फिल्टर्ड, म्हणजे जे आपलं काय म्हणतात त्याला, हे जे आहे ना तेल, म्हणजे मी एक पॅकेट आणते ना रिफाईंड सनफ्लॉवर ऑइल, हे फक्त आम्ही दिव्यासाठी वगैरे आणतो, खायला नाही वापरत आम्ही. फिल्टर्ड तेल वापरतो शेंगदाण्याचं, ते पण रिफाईंड नाही. मला खूप वेळा दाखवले मी ते, मग ते 4-5 पॅकेट आणलेले आहेत मी या संडेचं 5 पॅकेट आणले. त्यावेळेला तेल अजिबात नाही आहे माझ्याकडं, फक्त आजच्या पुरतं फोडणीला होतं, ते आता स्वयंपाक करून घेतलं आहे, तेल आता मला पाहिजे. आणि हे पीनट आणलेत, मसाला पीनट खायला लागतात आधीमध्ये चटपटीत असं काहीतरी. आणि हे डॉलूसाठी आणलेलं आहे मी सोया, काय आहे सोया स्नॅक, असलं काय खात नाही मी, पण तिला आवडते म्हणून आणले. आणि काय आणलं माहिती आहे का? रस्क. मी तर काय खात नाही, कधीतरी एखादा खाईल कधीतरी. साहेबांसाठी आणले, त्यांना एका दुसरा चहाबरोबर लागतोय. चहा तर काय पित नाहीत, एवढंच घेतलंय. आणि एक केक आहे, असंच डॉलूसाठी खाऊसाठी आणलं आहे सामान सगळं. हे मिल्कीचं बिस्किट आहे आणि काय आहे, चॉकलेट आणले त्याच्यासाठी. लेकीसाठी केवढे सगळे चॉकलेट घेतले, यांनी पण घेतलेत, मी पण घेतलेत. आणि बिस्किट पार्लेजी तर सगळ्यांचं फेवरेट आहेच, पार्लेजी पाहिजेच. पार्लेजी 2 आणलेत आणि त्याच्यासाठी एक ज्यूस आणलाय. अजून एक हे एक वेगळं पीनट आहे, खूप छान लागतं बरं का. हे निंबू पुदिना आहे, तुम्ही केला नसेल ट्राय तर करा नक्की. काही 80 रुपयाची किंमत आहे, पण डीमार्टला मला वाटतं 40 रुपयाला भेटते. इतकं टेस्टी आहे ना, भारीच आहे, वेगळीच चव आहे याची. अजून काय रोस्टेड चना हे लागते मला. मी दुपारी थोडं तरी खाते, हे 3-4 वाजता खाते, 4 वाजता एक मूठभर तरी. आणि काय नाही, बाकी बिस्किटच आहे. आणि हे आपलं पावडर मिळालेली आहे ह्याच्या तेलाच्या पॅकेटबरोबर फ्री मिळालेलं आहे, एवढंच फ्री मिळालं आहे. आणि काय नाही. आणि डाय, त्यावेळेला डाय आणलाय मी, म्हटलं केसांना लावूया. चला मंडळी, आता पटापट पटापट सगळं भरून ठेवते. डीमार्टचं सामान सगळं अगदी स्वच्छ क्लीन असते, त्याच्यामुळे त्याला काही वेगळं हे करायला लागत नाही, पाखडायला वगैरे लागत नाही. तरी पण मी पोहे आणि डाळी वगैरे असतील तर त्याच्या नीट पाखडून ठेवते. आणि शेंगदाणे पण जरा पाखडूनच घेणार आहे मी. चला आता भरून घेऊया पटापट. आणि हा डबा आहे डॉलूच्या ड्रायफ्रूटसाठी, तिच्यासाठी याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट नेणार आहे. हा घेऊ काही जरा मोठा घेऊ विचार कराले. त्याच्यानंतर सप्टेंबरमध्ये ती येणारच आहे परत गणपतीच्या सुट्टीमध्ये. खारीक आहे, तिच्या डब्यात पण घालून ठेवते थोडी. हे सगळे कागद एकत्र गोळा करून ठेवायचे, कधीतरी उपयोगाला येतात. आणि नाही जास्त दिवस झाले दुसरं सामान आणलं ना की मग ते फेकून द्यायचं, पण ठेवते, असं टाकत नाही. आणि ही चवळी आहे, ती पण ओतून ठेवूया, कारण की ठेवलं असं ओतून आणि दिसलं आपल्याला की मगच वापरतो आपण. आतमध्ये राहिलं म्हणजे वापरणं होत नाही. हे काय फोडणार नाही कारण ऑलरेडी आहे माझ्याकडं डाळ. आणि वरई आहे, वरई पण आहे, त्यामुळे फोडणार नाही आहे, संपेल तसं वापरेल. हे मूग, अख्खे मूग, त्यातले अजून थोडे आहेत माझ्याकडे फ्रीजमध्ये, तर ते आता बाहेर काढते मी, थोडेसेच आहेत. हे वाले की मी भरून ठेवते. त्या काचेच्या बरण्या माझ्या फ्रीजमध्ये पण आहेत, म्हणजे कडधान्य मी फ्रीजमध्येच ठेवते, बाकी काही ठेवत नाही, पण कडधान्य ठेवते.
आता ही बरणी ठेवून देईल आणि दुसरी अजून एक बाहेर काढून ठेवली मी, त्यामध्ये हे ओतून वापरायला करेल. आणि हा जो डबा आहे ते सगळं उरलेलं सुरलेलं ह्याच्यामध्ये ठेवून देते, म्हणजे बरं पडते, काय काय आहे नाही बघता येते आणि मग वापरता येते. मटकी पण फोडणार नाही आहे, हे सगळं मी ह्याच्यामध्ये ठेवून देते, जे फोडणार नाही ते. साबुदाण्याचा डबा आहे माझा, आहे याच्यात थोडा साबुदाणा हा काढून ठेवूया आणि मग दुसरा ओतूया. आणि हा पिस्ता आहे, पिस्ता पण ओतून ठेवते. दादूचं आमच्या फेवरेट आहे, त्यामुळे पिस्ता तिला मी वेगळा नेईल, थोडा याच्यामध्ये ओतून ठेवेल आणि थोडा तिच्यासाठी मी घेऊन जाईल. सामान लावायचं म्हणजे बाबा ते कसं काय ठेवायचं सगळं, ह्या गोष्टींना लई पारखून घ्यायला लागतंय. आणि हे तिचं जे सामान आहे ते वेगळंच ठेवेल मी सगळं, केक, बिस्किट. केक ठेवून देते. चला तर मंडळी, हे सगळं मी भरून घेते. आणि काय राहिलं ठेवायचं, मूगडाळ आहे, खूप सारं ठेवायचं आहे. हे ड्रायफ्रूट्स पण आहे, त्या सगळ्या बरण्या मला वरती ठेवायच्या आहेत. किचन काय माझं सगळं क्लीन आहे, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. आणि आता चला मंडळी, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.